मुंबईसह विदर्भात काही ठिकाणी जोरदार पाऊस होतोय. मुंबईत आज सकाळपासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे सखल भागात पाणी साचून त्याचा फटका वाहतुकीला बसला आहे. रेल्वे वाहतुकीवरही पावसाचा परिणाम दिसून आला आहे. हवामान विभागानं मुंबईला पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला असून दुपारी एक वाजता समुद्रात चार पूर्णांक सहा मीटर उंचीच्या लाटांची शक्यता वर्तवण्यात आली आहे. गडचिरोली जिल्ह्यातल्या पर्लकोटा नदीच्या पुलावरून पाणी ओसंडून वाहत असल्यानं भामरागड तालुक्यातील शेकडो गावांचा संपर्क तुटला आहे. अहेरी, भामरागड आणि सिरोंचा तालुक्यांमधल्या शाळा तसंच महाविद्यालयांना आज सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. भंडारा जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे गोसेखुर्द धरणाचे तेहतीसपैकी एकवीस दरवाजे उघडण्यात आले असून यातून दोन हजार तीनशे नव्वद क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरातही आज सकाळपासून पाऊस पडत आहे. रायगड जिल्ह्यातही गेल्या तीन दिवसांपासून पाऊस सुरू असून रात्रीपासून पावसाच्या जोरदार सरी पडत आहेत. भारतीय हवामान खात्यानं नागपूरसह विदर्भातील जिल्ह्यामध्ये आज आणि उद्या मुसळधार पाऊस, वादळवारा तसंच मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट होण्याची शक्यता दर्शवली आहे. आज रायगड, रत्नागिरी, चंद्रपूर, गडचिरोली आणि भंडारा या जिल्ह्याला तर पुणे आणि सातारा घाट परिसराला रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. नागपूर आणि